नमस्कार मंडळी, Sixth Sense Power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत की स्वप्नामध्ये रेडा दिसणे शुभ असते की अशुभ, रेड्यावर बसलेले दिसण्याचा काय अर्थ होतो, स्वप्नात अनेक रेडे दिसल्यास कोणते संकेत मिळतात. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मंडळी, माणसाला झोपेत विविध प्रकारची स्वप्न दिसत असतात. काही स्वप्न चांगली तर काही वाईट असतात. स्वप्नामुळे आपल्याला भविष्यात घडणाऱ्या घटनांचा अंदाज येतो. पहाटेचे स्वप्न खरे ठरते असे मानतात. यामुळे स्वप्नाच्या संकेतांकडे दुर्लक्ष करू नये. असेच एक स्वप्न आहे, ते म्हणजे स्वप्नामध्ये रेडा आल्यास काय होते. तर मंडळी, स्वप्नामध्ये रेडा कोणत्या परिस्थितीमध्ये दिसला यावरून वेगवेगळे संकेत मिळत असतात. अनेकांना रेडा स्वप्नात आला आता काहीतरी वाईट घडणार असे वाटते, परंतु स्वप्नात रेडा येण्याचे सर्वच स्वप्न हे अशुभ नसतात. स्वप्नामध्ये तुम्हाला रेडा दिसला तर हे शुभ संकेत आहेत. पांढरा रेडा स्वप्नात दिसणे हे आर्थिक परिस्थितीत सुधारणा होण्याचे संकेत आहेत. रेड्याचे विचित्र प्रकारे दिसणे हे मात्र अशुभ मानले जाते. स्वप्नामध्ये तुम्हाला रेड्याची शिंगे दिसली तर हे अशुभ संकेत असतात. तुमच्या कार्यात अपयश येण्याचे किंवा एखादी दुर्घटना घडण्याचे हे संकेत असतात. अचानक खर्च वाढणे, अडचणींमध्ये वाढ होणे असे संकेत असल्याने वेळीच काळजी घेतली पाहिजे. स्वप्नामध्ये म्हशीला रेडकू पिताना दिसले तर कौटुंबिक सुख समृद्धीचे संकेत असतात. लवकरच आर्थिक परिस्थिती बदलेल, नातेसंबंध वृद्धिंगत होण्याचे हे संकेत आहेत. स्वप्नामध्ये रेडा खरेदी करताना दिसणे म्हणजे तुमच्या उद्योग व्यवसायात यश मिळेल, हाती घेतलेले कार्य पूर्ण होईल, तसेच संकट अडीअडचणी दूर होतील असे संकेत असतात. स्वप्नशास्त्रानुसार स्वप्नामध्ये तुम्ही रेड्याची विक्री करत आहात असे दिसणे हे अशुभ संकेत आहेत. आगामी काळात तुम्हाला संकटांशी सामना करावा लागेल, अडथळे येतील असे संकेत असतात. त्यामुळे कोणताही व्यवहार करताना किंवा निर्णय घेताना योग्य ती काळजी घेतली पाहिजे. स्वप्नामध्ये मोठ्या प्रमाणावर रेडे दिसणे हे शुभ संकेत देणारं स्वप्न आहे. तुमच्या उद्योग व्यवसायाची भरभराट होईल, नोकरीमध्ये असाल तर प्रमोशन होईल, विद्यार्थ्यांना अपेक्षित यश मिळेल आणि आर्थिक लाभ होतील असे संकेत आहेत. स्वप्नात गोठ्यामध्ये बांधलेला रेडा दिसणे हे सुद्धा शुभ संकेत असतात. कौटुंबिक स्वास्थ्य चांगले राहील, आर्थिक परिस्थिती चांगली राहील, संकट दूर होतील आणि हितशत्रूंचा त्रास कमी होईल असे संकेत असतात. स्वप्नामध्ये रेड्याची शेपटी दिसणे हे कार्यसिद्धीचे संकेत आहेत. जीवनातील अडचणी दूर होतील, हाती घेतलेले कोणतेही कार्य असू द्या ते पूर्ण होईल, मित्रपरिवारात मान सन्मान वाढेल असे संकेत असतात. स्वप्नामध्ये तुम्ही रेड्याशी झुंज देत आहात असे दिसणे हे अडचणीवर मात कराल असे संकेत असतात. तर रेड्याबरोबर मस्ती करत आहात असे दिसणे म्हणजे आगामी काळात चांगल्या गोष्टी घडतील, तुमचे वैवाहिक जीवन आनंदी राहील, आर्थिक लाभ होतील असे संकेत आहेत. स्वप्नामध्ये रेड्यावर बसलेले दिसणे किंवा रेड्यावर स्वार होणे हे मात्र अशुभ संकेत देणारं स्वप्न आहे. आजारी पडण्याचे, मोठे संकट येण्याचे, प्रचंड हानी होण्याचे हे संकेत असतात. मृत्यूचे सुद्धा हे संकेत मानले जातात.
स्वप्नामध्ये रेडा अंगावर येणे, लाल रंगाचा रेडा दिसणे, विचित्र चेहऱ्याचे रेडे दिसणे हे सर्व स्वप्न अशुभ संकेत देणारे असून अशा वेळी सावधानता बाळगली पाहिजे. स्वप्नामध्ये रेड्यांची टक्कर होताना दिसणे किंवा रेडा गाडी ओढताना दिसणे हे शुभ संकेत असतात. जीवनातील कष्ट कमी होतील, अडचणी दूर होतील, विरोधक कमी होतील असे संकेत असतात. तर मंडळी, माणसाला वेगवेगळ्या प्रकारची स्वप्न पडत असतात. बरेचदा आपल्याला आपल्या अंतर्मनामध्ये दडलेल्या गोष्टीसुद्धा स्वप्नामध्ये अचानकपणे दिसतात. आपण काय विचार करतो, काय पाहतो असे स्वप्नात दिसत असते. आपली मानसिकता कशी आहे याचाही अंदाज येतो. भीती, मानसिक दबाव यामुळे अशा प्रकारची स्वप्न आपल्याला पडत असतात. तुम्हालाही स्वप्नामध्ये कधी रेडा दिसला असेल आणि काही अनुभव आला असेल तर कमेंटमध्ये जरूर कळवा. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.